संक्रांत सण झाली की हळदी कुंकाचा कार्यक्रम हे आपल्या सौभाग्यवती स्त्रीसाठी खूप महत्त्वाचा असतो. आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणजे उखाणा घेणं तर आपली एक जुनी संस्कृती आणि परंपराच आहे. तर मग ऐका माझा उखाणा. स ताजमहल बांधायला ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, सतीशरावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. आणि हा माझा म्हणजे मला काही जास्त उखाणे येत नाही, पण एक ट्राय म्हणून मी घेतला आहे आणि एक परंपरा म्हणून. आणि मग अशा प्रकारे आम्ही गेलो होतो हळदी कुंकाला. आमच्या बाजूच्याच काकूंकडे हळदी कुंकू होतं आणि आम्ही सर्व मिळून सोबतच जात असतो दररोज दररोजच. आणि हे एक आम्हाला म्हणजे आम्ही कुठंच बाहेर फिरत नाही म्हणून आमच्यासाठी एक हे म्हणजे एक फेस्टिवल टाईपच असतं. आम्ही खूप हॅपी असतो सर्व. नवीन नवीन साड्या घालून हळदी कुंकाला जाणं हे आम्हाला खूप आवडतं सगळ्यांनाच. आणि इथलचं झालं की आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये गेलो होतो. केंद्रामध्ये खूप छान याचं हळदी कुंकाचं डेकोरेशन केलं होतं. म्हणजे तिथे असं केलं होतं की प्रत्येक सणाची मांडणी केली होती. वर्षाचे जेवढे सण असतात आपल्या मराठी वर्षाचे तेवढे केली होती. तर इथून सुरुवात झाली होती बघायची. पाडवा, गुढीपाडवा, नागपंचमी, पोळा, हरतालिका. हरतालिकाची बघा किती छान मांडणी केली. गणपती महोत्सव, नवरात्र, घटस्थापना, कोजागिरी पौर्णिमा एकदम छान मांडणी केली होती. नंतर दिवाळी, लक्ष्मीपूजन बघा किती छान मांडलं एकदम रीतसर पद्धतीने. आणि नंतर भाऊबीज, दिवाळी पाडवा, कालभैरव जयंती, घटस्थापना खंडोबाची, नंतर मकर संक्रांती, तर होळी, देवघर आणि देव्हाऱ्याची पण किती छान मांडणी केली बघा. अगदी प्रसन्न वाटत होतं. तर मी म्हणलं चला आपण आलोय तर तुमच्यासोबत पण शेअर करूया की यांनी किती छान डेकोरेशन केलं आहे म्हणून मग मी इकडे पण शेअर करते. हे बघा सत्यनारायणाची पूजेची वरुण देवताची वगैरे किती छान मांडणी केली आहे. आणि हे सर्वात मोठे आपला उत्सव महालक्ष्मी गौराई आगमन. हे बघा गौराई पण किती सुंदर मांडले आहेत. पाच धान्य राशी, शिदोरी वगैरे सर्व एकदम छान मांडणी केली होती. मला तर खूप आवडलं आणि खूप प्रसन्न वाटत होतं. आणि तेवढं सगळं झालं मग आम्ही हळदी कुंकू वगैरे घेतलं आणि आम्ही सर्वांनी फोटो काढले.
वीरू दिदी आणि रुद्र पण मस्त एन्जॉय करत होत्या इथं. आणि ते झाल्यानंतर आम्ही आमच्या जवळच्याच मंदिरामध्ये सप्ताह सुरू झालेला होता सात दिवसाचा, तर दो दुसरा दिवस होता. तर म्हणलं चला आपण दर्शन पण घेऊन येऊया. आणि हे बघ किती सुंदर इथं पण मंडप वगैरे. आणि हे आमच्या जवळचं मंदिर, इथं आम्ही वाण द्यायला आलो होतो. पण खूप छान कलर दिला इथं सप्ताहामुळं. गणपती बाप्पाचं आणि विठ्ठल रुक्माईचं हे मंदिरामध्ये आहे, दोघं दोघं एका मंदिरामध्ये. खूप छान आहे मंदिर पण, रेनोव्हेशन केलं आहे जरा. आणि मारुतीचं मंदिर बघा, Veera गेली दर्शन घ्यायला आत. काय म्हणती काय माहिती देवाला, आली वापस. तर हे आम्ही सगळे आलो होतो, माझा रुद्र आणि मी आता दर्शन घेत होतो. Veeraचं बघा कसं चालू आहे इथं महादेवाचं दर्शन घेणं. आणि इथं महाराज लोक सगळे थांबलेले सप्ताहासाठी आलेले. आणि हे विनेकरी बाबा यांचं पण मी दर्शन घेतलं आणि विण्याचं दर्शन घेतलं. खरंच ही जुनी माणसं इथून पुढच्या पिढीत पाहायला भेटणार शक्यच नाही आहे. हे धोतर ही ही लास्टचीच पिढी आहे. आणि तुम्हाला असे ब्लॉग पाहायला आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब.